श्री स्वामी समर्थ. स्क्रीनवर तुम्हाला काही नंबर दिसतील. डोळे बंद करा, मन शांत करा आणि जो नंबर पहिल्यांदा मनात येतो तोच तुमचं उत्तर आहे. तो नंबर लक्षात ठेवा, कारण स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी कोणता आनंदाचा संदेश आहे. शेवटपर्यंत बघा, कारण हा संदेश तुमच्या जीवनात बदल घडवू शकतो. श्री स्वामी समर्थ. चला तर जाणून घेऊ तुम्ही निवडलेल्या नंबरनुसार स्वामींचा काय संदेश आहे तुमच्यासाठी. श्री स्वामी समर्थ. नंबर तीन. ज्यांनी नंबर तीन निवडला आहे त्यांच्यासाठी पुढचे दिवस शुभ आहेत. अडकलेलं काम पूर्ण होणार आहे आणि धनलाभाची शक्यता आहे. स्वामींचं नामस्मरण करत राहा. नंबर पाच. ज्यांनी नंबर पाच निवडला त्याच्यासाठी अचानक चांगली संधी येईल. व्यवसाय, नोकरी किंवा शिक्षणात प्रगती होईल. स्वामी समर्थ म्हणतात, धीर धरा, फळ मिळेल. चला तर आता बघूया आपण शेवटचा नंबर. पण शेवटचा नंबर बघण्यापूर्वी जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा स्वामींसाठी. श्री स्वामी समर्थ. नंबर सात आणि नंबर सात निवडणाऱ्यांना पैशांबाबत चांगली बातमी येईल. जुनं कर्ज फेडता येईल किंवा नवीन कमाई सुरू होईल. स्वामींच्या चरणी कृतज्ञ राहा. श्री स्वामी समर्थ. तुम्ही कोणता नंबर निवडला? कमेंटमध्ये लिहा आणि पाहूया किती लोकांचा नंबर जुळतो. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा, जेणेकरून स्वामी समर्थ आणि महादेव यांचा आशीर्वाद त्यांनाही मिळेल. जय जय स्वामी समर्थ.